असंच म्हणणं आहे का मराठा आरक्षणासंदर्भात?
अगदी बरोबर आहे, पण छगन भुजबळ ज्या पद्धतीने मराठ्याला रोखत आहेत, त्यांना आरक्षणच द्यायचं नाही म्हणतात इकडे, मग दुसरीकडे जे तेच छगन भुजबळ ज्या ज्या सरकारमध्ये ते केंद्रीय कॅबिनेट मंत्री आहे, ते छगन भुजबळांच्या आता त्याच सरकार रोज म्हणजे 52 लाख मिळाले, 53 लाख मिळाले, 55 लाख मिळाले, तर ते कुठे जात आहेत? सगळे ओबीसी मध्ये येऊन पडत आहे. मग त्यासाठी उपाययोजना म्हणून सर्वोच्च न्यायालयाच्या इंदिरा साहनी केसमध्ये असं म्हटलं होतं की तुम्ही जे ओबीसीचं सब कॅटेगरायझेशन करू शकता. त्यांना जसं आपल्या इथे Maharashtra त आधीच सब कॅटेगरायझेशन झालंय, नवीन काही नाही आहे. भटक्यांना वेगळं, विमुक्तांना वेगळं, धनगरांना वेगळं, वंजारीला वेगळं, तसंच आपण कुणबी मराठा लेवा पाटील पाटीदार आणि राजपूतला वेगळं द्यायचं आहे. सोपी गोष्ट आहे काय. आणि त्याच्यामुळे ती भूमिका इंदिरा म्हणजे जस्टिस रोहिणी आयोगाची भूमिका, सब कॅटेगरायझेशन भूमिका आमच्या भुजबळ साहेबांनी घेतली पाहिजे, अन्यथा ते सुद्धा या ओबीसीचं नुकसान करत आहे. कारण त्यांना आरक्षण कळत नाही, याचा अर्थ सरळ सरळ असा होतो की त्यांना आरक्षणच कळत नाही, सर्वोच्च न्यायालयाचे निकाल ते वाचत नाही आणि म्हणून ते आज ज्या पद्धतीने मराठ्यांना विरोध करत आहे तेवढ्याच ते आमच्या ओबीसीचं नुकसान करत आहे.
पण या संदर्भात जर छगन भुजबळ यांच्याकडनं जर नुकसान होत असेल तर आपण त्यांच्या राजीनाम्याची मागणी वगैरे काय करणार?
त्यांचा अनेक प्रकारे राजीनामा दिला पाहिजे, कारण एकीकडे प्रायव्हेटायझेशन करून खाजगी पद्धतीने कंत्राटदारींनी ते आपल्याकडे भरती होणार आता अगदी शिपायापासून तर इंजिनियरपर्यंत, आणि दुसरीकडे जे खाजगी संस्था आहेत आपल्या याच्या युनिव्हर्सिटी आहे, आपले विद्यापीठ आहेत, त्या विद्यापीठामध्ये तर पूर्ण आरक्षणच बंद करून टाकलं आहे. त्या ठिकाणी तर एखाद्या मागासवर्गीयाने जर ऍडमिशन घेतली तर त्याला स्कॉलरशिप मिळणार नाही, शिक्षण फ्री मिळणार नाही. हे Maharashtra त काय चाललंय काय? हे Maharashtra हिंमत तरी कशी होते यांची? म्हणजे तुम्ही मागासवर्गीयाचं आरक्षण बंद करता, तुम्ही मागासवर्ग शैक्षणिक फी बंद करता, स्कॉलरशिप बंद करता, तुम्ही ती हिंमत कशी होते? माझं म्हणणं आहे की या सरकारची हिंमत कशी आहे? आणि त्या सरकारमध्ये हे आमचे योद्धे, ओबीसीचे योद्धे, यांना राहण्याची सुद्धा काय अधिकार आहे का त्यांना? आहे का थोडी तरी? थोडी तरी असेल, थोडी तरी जनाची नाही मनाची जर काही असेल लाज लज्जा, त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे.
हा एक वेगळा विषय आहे, मुद्दा पेटलेला आहे Maharashtra त प्रवर्गात.
नाही, आता ज्या पद्धतीने सरकार प्रयत्न करत आहे सगळे चुकीचे प्रयत्न आहे. त्यांचे ओबीसीचे म्हणजे सर्टिफिकेट शोधणं आणि मग त्यांना कुणबी करणं हे अत्यंत गैर आहे.
आणि चुकीचं आहे. त्यापेक्षा मी म्हणतो त्याच्याही पलीकडे जाऊन आपण संपूर्ण मराठाला तुम्ही घोषित म्हणजे ओबीसी घोषित करून त्यांना कुणबी हे तत्सम आहे घोषित करून सरकार एका स्ट्रोकमध्ये निर्णय घेऊ शकते. परंतु हे देताना तुम्ही सरळ सरळ 19% मध्ये टाकलं तर मला माझा सुद्धा त्याला विरोध राहील. त्यांना सब कॅटेगरायझेशन करून द्या ना. त्यांची लोकसंख्या साधारणतः 20% आहे मराठा समाजाची, तर तुम्ही त्यांना 10% आरक्षण द्या, हे माझं म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळे काय होईल, भटक्या विमुक्तांनाही अर्धा अर्धा टक्के वाढेल, 12 बलुतेदारांना मिळेल त्या, आणि हा जो SBC आहे 39 जाती त्यांनाही मिळेल. त्यामुळे होईल काय, असा निर्णय जर झाला तर कदाचित मराठा समाज पेढे वाटतील, त्याच्या आधी हे ओबीसी लोक पेढे वाटतील. पण ती त्यामुळे शासनाची जी भीती आहे ती निघून जाईल आणि एक सामाजिक न्याय, एक स्थैर्य प्राप्त होईल आपल्या Maharashtra ला. एक मोठा जटिल प्रश्न आपण सुटू शकतो. आणि हे सरकारच्या हातात आहे, कोण हे राज्य सरकारला संपूर्ण अधिकार आहे, कोर्टाचे निर्णय आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीने सब कॅटेगरायझेशन ओबीसीचं करून आपण सगळ्यांना न्याय देऊ शकतो, हे माझं म्हणणं आहे.
यासाठी डाटा प्राप्त झाला आहे. या डाटानुसार आता टक्केवारी ओबीसीची समजली जाईल. पण प्रश्न असा आहे की आपण ओबीसीचे नेते आहेत, 50% काय त्या पत्रात नमूद केलं?
नाही, हे खरं आहे की 1993 साली जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये इंदिरा साहनी वर्सेस भारत सरकार या निर्णयामध्ये 50% कॅप घातली होती, म्हणजे 50% वर तुम्हाला आरक्षण देता येत नाही असं म्हटलं होतं. त्यानंतर त्या सर्वोच्च न्यायालयाच्याच एका निर्णयामुळे 2010 मध्ये असा निर्णय दिला सर्वोच्च न्यायालयाने, जर तुमच्याकडे ओबीसीचा एम्पिरिकल डाटा असेल, लोकसंख्या तुम्ही जाणून घेतली असेल तर तुम्ही 50% वर देऊ शकता. आणि त्यामुळे आत्ता काय झालंय की आपल्याकडे गेल्या 2 वर्षापूर्वी जेव्हा म्हणजे बांटे आयोग, मला वाटतं 1-1.5 वर्षापूर्वी बांटे आयोगाने जेव्हा या आयोगाने सर्वे केला आणि या आयोगाने सांगितलं की 37.70% हे ओबीसी आहेत. याचा अर्थ 38% आरक्षण आपण ओबीसीना देऊ शकतो. हे 38% आणि SC ST चे 20% असं 58% पर्यंत आपण आरक्षण Maharashtra त देऊ शकतो. योगायोगाने हे 10% वाढलेले आहेत, त्यामुळे आपण मराठाला सहज याच्यात ऍडजस्ट करू शकतो, हे माझं म्हणणं आहे. परंतु हे आरक्षण जे वाढलेलं आहे योगायोगाने आपल्या Maharashtra मध्ये जो त्या जरांगेचा लढा, जरांगे आता येत आहेत मुंबईला, त्यापूर्वी जर हे 2 दिवसातही जाहीर करता येईल, कारण यांना फक्त मागासवर्गीय आयोगाकडे पाठवून त्यांचं कन्फर्मेशन घ्यायचं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे 259 ऑफ 1994, त्यामुळे हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे मी सांगतो.
नाही विचारला होता, त्या संदर्भात कंत्राटी पद्धतीला आपला विरोध होता, आता काय पुढे असेल?
नाही, मागच्या वेळेस बघा कंत्राटी पद्धतीला जो विरोध झाला त्यानंतर सरकारने जाहीर केलं की आम्ही हा GR cancel करतो आणि कॅन्सल केलाही त्यांनी. तो कॅन्सल केल्यानंतर आता चुपचापणे तो GR काढलेला आहे आणि तो मीडियाला पण देण्यात आलेला नाही आहे, तो मीडियापासून सुद्धा लपवण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने तो GR आहे आणि तो अशा पद्धतीनेच काम चालू आहे सरकारचं. तर त्यामुळे सरकारवर कोणाचा विश्वास राहिला नाही, या सरकारवरच आता मागासवर्गाचा विश्वासच राहिला नाही. इकडे बढतीमधील आरक्षण बंद आहे. एकूण म्हणजे जे आरक्षण संपवण्याचं असं बोलत होते ते खऱ्या अर्थाने आता या संविधानाला सुद्धा टाच आणली जात आहे, संविधानाचे सुद्धा मोडतोड करण्यात येत आहे. सगळीकडे संविधान आपल्या देशाचं बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, दिलेलं आरक्षण हे पूर्णपणे संपवण्याचा कुटील डाव या सरकारने रचला आहे.